नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत राजकीय नेते मंडळी जनतेकडून मताचं दान पदरात पाडून घेण्यासाठी मोठमोठी आश्वासन देत थापा मारतात. याचाच प्रत्यक्ष परिचय नांदेड जिल्ह्याला आलाय, ज्यात माजी मुख्यमंत्री ASHOK CHAVAN यांनी निवडणुकीत दिलेलं आश्वासन हवेतच विरल्याचा या ठिकाणी प्रत्यय आला आहे. निवडणुकीच्या मोठ्या मोठ्या सभेंमधून भोकर येथील सुधा प्रकल्पाची उंची वाढून भोकरवासियांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी चव्हाण यांनी ग्वाही दिली होती. पण प्रत्यक्षात करोडो रुपये खर्चूनही सुधा प्रकल्प कोरडा ठाक असून अशोकरावांनी निवडणुकीत दिलेलं आश्वासन हवेत विरल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. दरम्यान या प्रकल्पातील पाणी पिण्यासाठी आरक्षित असतानाही त्या पाण्यावरती अनेकांनी डल्ला मारलाय, ज्यामुळे सुधा प्रकल्प तळाला जाऊन बसलाय. त्याचबरोबर प्रकल्पातून अवैध गाळ उपसा मात्र जोमात सुरू आहे. दरम्यान सदर प्रकल्प माजी बांधकाम राज्यमंत्री किन्हाळकर यांच्या कालावधीमध्ये तयार करण्यात आला होता, ज्या प्रकल्पाच्या विषयावरती या राज्यकर्ते मंडळीने अनेक निवडणुका जिंकल्या. त्यासाठी प्रत्येक वर्षी करोडोचा निधीही चुराडा करण्यात येतो. मात्र या प्रकल्पातील पाण्याने ना भोकरवाशांची तहान भागली ना तालुक्यातील खेड्यांची, कारण आजूबाजूच्या खेड्यातील लोकांना आजही हंडावर पाण्यासाठी 2-2 किलोमीटर पायपीट करावी लागत असल्याचं चित्र आपण पाहतो.
आम्हाला पाण्याची व्यवस्था बरोबर नाही. आम्हाला पियाच्या पाण्याचा त्रास आहे. विहिरीचं पाणी पियायला आहे. आम्हाला आतापर्यंत पाणी नव्हतं, आता बी आम्हाला पाण्याचा खूप त्रास आहे.
पाणी आहे फक्त तळ्याचं सांडपाणीसाठी, पियाला पाणी नाही, बाहेरून हिरीवरून आणावं लागतं.
पण पियाला म्हणजे बॉटल भरून आणतात.
आम्हाला खूप लई लांबून पाणी आणावं लागतं पियायचं.
आम्हाला साहेब पिण्याच्या पाण्याचा भलताच ताप आहे. तळ्याची पाईपलाईन आहे, तळ्याच्या पाण्याशिवाय आम्हाला पियाला पाणी नाही.
मी या थरबन या गावचा रहिवासी आहे आणि या तळ्याचा आम्हाला तर काय फायदा नाही. आम्हाला त्या तळ्याचा आम्हाला 5 पैशाचा फायदा नाही. आमच्या गावावरून सगळं पाणी हे इथं येते, पण आम्हाला त्या गावचा काही फायदा नाही. पण या गावचं पाणी भोकर नगर परिषदसाठी किंवा या आजूबाजूचे जे खेडे या पाण्यावर जे पिण्याच्या पाण्यासाठी डिपेंडंट आहेत, त्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी हे तळं माझ्या मते किन्हाळकर साहेबाच्या कार्यकाळामध्ये हे झालेलं आहे तळं. किन्हाळकर साहेब म्हणजे मंत्री होते, राज्यमंत्री काहीतरी PWDचे, त्यांच्या काळात हे झालेलं आहे. पण हे दुर्लक्ष, शासनाचं दुर्लक्ष होईल. कारण कसं आहे, आता हे पिण्याचा पाण्याचा प्रश्न आता कोणता महिना, फक्त मार्च महिना चालू आहे. अजून एप्रिल, मे आणि जूनमध्ये तर पाणी पडच ना. जुलैच्या एंडिंगपर्यंत हे तळं भरते, तोपर्यंत लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्नाचा फार मोठा मुद्दा आहे. आणि हे याच्यावर या प्रत्येक म्हणजे जे सत्ताधारी आहेत किंवा विरोधी पक्षाचे जे काही राजकारणी मंडळ आहेत त्यांच्या जातीनं मुद्दा म्हणजे लक्ष याच्यात घातलं पाहिजे.
आणावं तर कोणी पोरं सोरं आणले तर कोणाच्या शेतातल्या हिऱ्याचं आणतात पियायपुरतं, नाही गेलं तर तळ्याचं अर्ध गाव तळ्याचं पाणी पिते.
टँकर नाही, काहीच नाही.
दररोज आम्ही पाणी तिथून आणता, डोक्यावर साठवायचा साठवणा पियाचा पाण्याचा आम्हाला नाहीच इथं गावामध्ये. टँकर येईना, काय बी येईना इथं.
लग्न होऊन 40 वर्ष झाली तेव्हापासून आम्हाला पाण्याचा ताप आहे. आणि सोमटाच्या का याचा जावं आम्हाला पाण्याला हिरीला फिल्टरचं कोणी आणून पियाले तर हिरीचंच पिता बापा. आम्ही गरीब गरीब आ, कोणी फिल्टरचं आणून पियाले शिष्या विकत, आम्ही हिरीचंच पिता.
आम्हाला गावात पिण्याचं सुद्धा पाणी नाही आणि वापरण्याला सुद्धा पाणी नाही. तळं आहे जवळ पण पाणी मिळत नाही, तळं असूनसुद्धा. म्हणजे खूपच पाण्याचा प्रश्न आहे. खूप दुरून महिलांना पाणी आणावं लागते वापरायला, प्यायला. प्यायला तर बिलकुलच पाणी भेटत नाही गावात. त्यामुळे काहीतरी पाण्याचा आमचा प्रश्न सुटावा किंवा आम्हाला कुठून तरी पाणी लवकरात लवकर मिळावे अशी इच्छा.
तळाजवळ बकळ आहे सर, मग आता आम्हाला ग्रामपंचायतची योजना बरोबर नाही, तर पाणी सोडणाऱ्याला पगार नाही. सोमठाणा आणि गट ग्रामपंचायत असल्यामुळं येणे वसुली करावं नळाची आणि पाणी सोडावं, तर आम्हाला गट ग्रामपंचायत तोडून पाहिजे आणि शिनगाव रोडला पाणी आम्हाला महत्त्वाचं आमचं आम्हाला पाहिजे.